नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होते की आपल्याकडे असणारी जी जनावरे असतात ती सतत अशी पाण्यासारखे शेण टाकतात. मग आपण काय करतो की पातळ शेण टाकत असल्यामुळे एखादी गोळी किंवा पावडर स्वरूपात आपण त्या गाईला देतो, तरी पण ते जनावरे पातळ शेण टाकत राहतेच. मग आपल्या लक्षात येत नाही की कशामुळे आपले जनावर हे पातळ शेण टाकत आहे ते. म्हणून ते शेण कोणत्या प्रकारचे आहे त्यावरून योग्य तो उपाय कसा करावा व आपल्या गाईच्या शेणावरुन गाईला कोणता आजार झाला आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच अगदी सहज मिळेल. पशुपालक मित्रांनो, समजा तुमची गाय ही पातळ शेण टाकत असेल तर पहिले हे बघा की तुम्ही तिच्या खाण्यामध्ये काही बदल केला आहे का, म्हणजे यापूर्वी काही वेगळा चारा तिला दिला आहे का. म्हणजे ज्यावेळेस आपली गाय पातळ शेण टाकते त्याच्या अगोदर काही वेगळा चारा दिला असेल तर तिचे जे पचनक्रिया असते ती बिघडलेली आहे असं आपण समजायला पाहिजे मित्रांनो. आणि आपले ते जनावरांची पचनक्रिया व्यवस्थित आपल्याला जर करायची असेल तर एखादी पावडर दिली तरी तो प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊन जातो. मग पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी काय करायचे, हिमालया 32 असेल, रुचा मॅक्स असेल, यासारख्या पाचक पावडरी आपल्याला त्या गाईला द्यायचे आहेत. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची गाय समजा पातळ जास्त शेण टाकत असेल हा उपाय करूनसुद्धा, तर काय करायचं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, मी ज्याप्रमाणे गाईच्या जवळ जाऊन डाव्या साईडला जो पोटाचा भाग आहे तो असा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत आहात त्याप्रमाणे चेक करावा दाबून. आणि जर तुम्हाला त्यामध्ये पाणी असल्यासारखे जर जाणवले असेल तर आपण समजायचे की त्या जनावराला ॲसिडिटी झाली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्याप्रमाणे आपण सहज चेक करू शकता. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आले असेल की तुमच्या जनावर हे जनावराला म्हणजे पोट दाबल्यानंतर लक्षात आले की ॲसिडोसिस हा आजार झालेला आहे. मग त्यावरून तुम्ही काय करायचे की सोडा वगैरे वापरू शकता. आणि त्याचबरोबर तुमची गाय शेण हे जास्त पातळ टाकत नाही, पण त्यामध्ये पांढरट असे म्युकसप्रमाणे काही तुकडे जर दिसत असतील तर आपण समजायचे की आपल्या जनावरांच्या पोटात जंताचे प्रमाण खूपच वाढलेले आहे.
मग जंत झालेत म्हटल्यावर आपण काय करतो, एखाद्या चांगल्या कंपनीचे जे औषध आहे त्या औषधाने त्या जनावराचे डिवर्मिंग करून घेणे आवश्यक असते. मित्रांनो, या लक्षणाबरोबरच तुमचे जनावर जर पातळ शेण टाकत असेल व ते चारा पाणी व्यवस्थित खात असेल तर जास्त काळजी करण्याची गरज नाही. परंतु तुमची गाय एकदम पातळ पाण्यासारखे शेण टाकत असेल व चारा खात नसेल तर तिला उपचाराची तात्काळ गरज आहे हे तुम्ही लक्षात घेणे एकदम गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, पुढच्या मुद्द्याचा जर विचार केला तर त्या जनावराचे टेम्परेचर कसे आहे हे बघणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमची गाय अगदी पातळ शेण टाकत असेल व त्याचबरोबर तिला टेम्परेचरसुद्धा असेल तर तिच्या पोटात बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन झाले आहे असे आपण समजले पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या गाईला पातळ जुलाब लागला असेल व त्या जुलाबासोबत तिच्या पोटात दुखत आहे का हे लक्षण आपण चेक करणे गरजेचे आहे. आता चेक करायचे म्हणजे आपलं कसं समजायचे की गाईच्या पोटात दुखत आहे, तर ती गाय काय करते की लाथा मारते, सारखी उठबस करते किंवा एखादी गाय पोटात दुखत असेल तर घाबरल्यासारखी करते, त्याचबरोबर आखडून उभारणे, परत व्यवस्थित उभारणे असे लक्षणे पोट दुखत असल्यावर जनावरांमध्ये आपल्याला दिसतात मित्रांनो. मग जनावराच्या पोटात एखादी विषारी घटक गेला आहे असे आपण समजावे आणि हा विषारी पदार्थ चाऱ्यामधून, खुराकामधून अशा गोष्टीमधून आपला जाऊ शकतो जनावराच्या पोटामध्ये, किंवा एखादा विषारी पदार्थ खाल्ल्याने सुद्धा जनावराचे पोट फुगते आणि ते दुखण्याचे लक्षण आपल्या जनावरांमध्ये दिसते. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर असतात, वेटरनरी डॉक्टर रेग्युलर, त्यांना बोलावून लगेच तात्काळ उपाय करून घेणे आवश्यक असते. मित्रांनो, आपण आपल्या जनावराचे शेण कशा प्रकारे आहे हे बघून आपल्या जनावराला कोणता आजार झाला आहे हे बघितले, म्हणजे कसं ओळखू शकतो हे बघितले आणि त्यावर काय उपाय करायचा हा थोडक्यात बघितला आहे आपण. आता त्याचबरोबर समजा तुमच्या गाईला किंवा म्हशीला जे पातळ जुलाब लागलेला आहे याचा इतिहास बघूनसुद्धा आपण समजू शकतो की आपल्या गाईला कोणता आजार झाला आहे. जसे की आपली गाय किती दिवसांपासून पातळ शेण करत आहे. मित्रांनो, समजा तुमची गाय बऱ्याच दिवसांपासून पातळ शेण टाकत असेल.
व बरेच उपाय करूनसुद्धा तिचे शेण पातळच येत असेल तर त्या गाईला एखादा मोठा गंभीर असा आजार झाल्याची शक्यता असते. मोठ्या आजारा म्हटलं तर फॉरेन बॉडी असू शकते, क्षयरोग असू शकतो, यासारखे आजार आपल्या गाईला झालेले असू शकतात. पण तुमच्या गाईला फॉरेन बॉडी म्हणजे एखाद्या अखाद्य वस्तू पोटात गेली असेल, जसे की तारखिळा असेल, एखादी लोखंडी वस्तू असेल, तर ते जनावर काय करते की 4 दिवस पातळ शेण टाकते व 4 दिवस नॉर्मल शेण टाकते. अशी लक्षणे या आजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, तुमचे जनावर पातळ शेण टाकत असल्यामुळे तुम्ही काय केलं होतं की जनावरांचे डिवर्मिंगसुद्धा करून घेतलेले असते एखाद्या वेळेस आणि त्याचबरोबर पचनक्रियेची पावडरसुद्धा दिली, तरी पण जर 2 दिवस शेण व्यवस्थित येते व नंतर पातळ शेण आपले जनावर जर टाकत असेल तर आपण समजायचे की आपल्या जो गाय किंवा म्हैस असेल तिच्या पोटामध्ये काहीतरी लोखंडी वस्तू गेलेली आहे, हे आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितले की जनावराच्या शेणावरून म्हणजे ते जनावर कशा पद्धतीचे शेण टाकते त्यावरून आपण कसे ओळखावे की आपल्या जनावराला कोणता आजार झालेला आहे किंवा झालेला असू शकतो, याची आपण पूर्ण माहिती बघितली आहे. मित्रांनो, मी फक्त शक्यता सांगितली आहे की अशी लक्षणे बघून योग्य तो उपचार तुम्ही करून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.